मित्रांनो, असं म्हणतात की राजनीती करना खेल नहीं बच्चों का, राजनीती करना खेल नहीं बच्चों का, तेल निकल जाता है अच्छो अच्छो का. त्याला कारण असं आहे की कोणताही राजकीय पक्ष असू दे, राजकीय नेता असू दे, राजकारणातला एखादा पदाधिकारी असू दे, त्याला जर आपल्या विभागात, आपल्या मतदारसंघात किंवा या Maharashtra च्या राजकारणात जर पाय रोवायचे असतील तर प्रचंड मेहनत करावी लागते. दिवंगत हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे हे त्यातील एक उदाहरण आहे. 1965ला मराठी माणसासाठी बाळासाहेब ठाकरे यांनी शिवसेनेची स्थापना केली आणि हळूहळू हळूहळू हा वृक्ष वाढत गेला. आज goregaon चा विषय आहे, त्यामुळे मी goregaon आणि दिंडोशी या दोन विषयी तुमच्याशी बोलणार आहे. त्याला कारण असं आहे की आजची स्थिती जी आहे goregaon आणि दिंडोशीची ती ठीक आहे. दिंडोशीमध्ये सुनील प्रभू निसटते 5,500-6,000 मतांनी निवडून आले, पण goregaon मध्ये आज 23,000 मतांनी भाजप आघाडीवर आहे. 1990 पासून सुभाष देसाई जेव्हा उभे राहिले निवडणुकीला तेव्हापासूनचं मी goregaon आतलं राजकारण बघतोय, कारण मी त्यावेळी कॉलेजमध्ये शिकत होतो आणि पार्ट टाइम म्हणून सुभाष देसाई यांच्या गाडीवर मी प्रचार करायचो. सुभाष देसाई यांना 1990ला जवळपास 40,000च्या आसपास मतं मिळाली. त्यानंतर ते निवडूनही आले, पण हिंदुत्वाच्या नावावर त्यांनी मतं घेतली म्हणून मग हायकोर्टाने त्यांच्यावर 6 वर्षाची बंदी घातली. प्रश्न शेवटी असा येतो की goregaon आणि दिंडोशी याच्यामध्ये Shivsena वाढली कशी? तर Shivsena अशीच वाढली नाही. पूर्वी हा बालेकिल्ला मृणालताई गोरे म्हणजे समाजवादी पक्षाचा किंवा तिथे Congress चंही काहीसं वर्चस्व होतं. Shivsena औषधालाही कुठे नव्हती, कारण 1985ला फक्त 6,000 मतं म्हणजे मराठी माणसांची मतं ही शिवसेनेला पडली. शरद गुप्ते, सुभाष गुप्ते, सुभाष देसाई ही जी मंडळी होती त्यांनी प्रचंड मेहनत या goregaon आत केली आणि त्या मेहनतीमुळेच Shivsena नावारूपाला goregaon आत आली. एकीकडे दिंडोशी, दिंडोशीमध्ये गजानन कीर्तीकर आणि एकीकडे सुभाष देसाई goregaon, या दोन नेत्यांनी आधीच तालमीत तयार झालेले बाळासाहेबांचे विचार घेऊन ते पुढे आले होते. बाळासाहेब हे त्यांचं आवडतं दैवत आहे असं म्हटलं तरी चुकीचं ठरणार नाही. त्यामुळे बाळासाहेबांनी जे विचार मांडायचे ते विचार त्यांनी इकडच्या मतदारांपर्यंत पोचवायचे, खास करून मराठी माणसापर्यंत. goregaon मतदारसंघाचा विचार कराल तर सुभाष देसाई यांनी प्रचंड मेहनत घेतली. आज असं म्हणतात सुभाष देसाईंनी काहीच केलं नाही, पण सुभाष देसाई यांनी खऱ्या अर्थाने goregaon मध्ये Shivsena वाढवण्यात जर कोणाचा हात असेल तर सुभाष देसाईंचा आहे, हे 100% खरं आहे. पण त्यात इतरांचेही हातभार लागलेले आहेत.
goregaon मतदारसंघामध्ये एकीकडे सुभाष देसाईंनी सांभाळायचा बालेकिल्ला, एकीकडे गजानन कीर्तिकर यांनी दिंडोशी सांभाळायची आणि या दोघांमधला समतोल साधायचा दिवंगत आमदार नंदकुमार काळे यांनी, जे विभाग प्रमुख होते त्यावेळी. पण त्यावेळी परिस्थिती काहीशी वेगळी होती. एक तर मराठी माणसं सगळी ही शिवसेनेकडे आकर्षित झालेली होती, बाळासाहेबांचे विचार त्यांना पटलेले होते आणि त्यापेक्षाही महत्त्वाचं म्हणजे goregaon आतले पदाधिकारी, नेते, दिंडोशीतले नेते आणि पदाधिकारी हे जे काम करत होते ते काम इकडच्या मराठी माणसाला फार आवडायचं. त्यावेळी बाल तर सुभाष देसाई यांनी हाक मारली की 500 लोक तिथे शाखेबाहेर उभी राहायची. काम करणारे पदाधिकारी चांगले होते, मनापासून काम करायचे. मराठी माणसाला अन्याय झाला की पेटून उठायचे. मी अनेकांना तिथे बघितलं, अनेक नेते बघितले, अनेक पदाधिकारी बघितले. म्हणजे अगदी त्या काळचे राम म्हात्रे असू दे, सुहास सामंत असू दे, दिलीप लिलाणी असू दे, या मंडळींनी प्रचंड मेहनत घेतली Shivsena वाढवण्यासाठी. त्याचवेळी महिला देखील मोठ्या प्रमाणावर कार्यरत होत्या. त्यांच्या इच्छा अपेक्षा नव्हत्या, आम्हाला पद पाहिजे. मी कमला बोर्डीकर सारख्या बघितल्या आहेत, लता लाड सारख्या बघितल्या, या मी त्यावेळी बघितल्या आहेत की ज्यांना काय नाही आदेश आला की फक्त तुटून पडायचं एवढंच माहिती होतं. आणि त्यांच्यावर नेतृत्व करणाऱ्या सुधा चुरींसारख्या एक ॲडव्होकेट होत्या म्हणा, किंवा नीला देसाई यांच्यासारख्या आमदार होत्या. नीला देसाईला मी पाहिलंय, नीला देसाई आमदार नंतर झाल्या, पण 1990 ते 95च्या वेळेमध्ये महिलांना सोबत घेऊन घरोघरी जाणं, मोर्चे काढणं, सुभाष देसाई जर प्रचार उभे आहेत निवडणुकीमध्ये तर प्रचार करताना घरोघरी जाऊन लोकांच्या समस्या जाणून घेणं, महिलांची ताकद दाखवणं हे काम नीला देसाई यांनी त्यावेळी केलं. त्यावेळच्या महिलाही आक्रमक असायच्या, त्यामुळे एक भीती कुणाला, सर्वसामान्य माणसाला नाही, तर जे जो चुकीचं करायचा त्याला या महिलांची तर होती, पण शिवसेनेच्या कार्यकर्त्यांची होती. ही स्थिती goregaon पूर्वेकडे म्हणजे दिंडोशी मतदारसंघात होती. गजानन कीर्तिकर यांनी तो बालेकिल्ला बांधलेला. 1990 नंतर गजानन कीर्तिकर यांनी तिथे केलेली कामं, लोकांशी त्यांचा असलेला संपर्क, एक आमदार म्हणून नाही तर एक मित्र म्हणून ते कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांना सामोरे जायचे, गेले आणि आजही जात आहेत. आणि ही त्यांची जमेची बाजू आहे. कार्यकर्त्यांना मदत करणं, पदाधिकाऱ्यांना मदत करणं, त्यांच्या अडचणीमध्ये धावून येणं, लोक जर आपल्याकडे आले तर त्यांना मदत करणं, त्यांना उडवून लावणं हे कधीच गजानन कीर्तिकरांना जमलं नाही. गजानन कीर्तिकर यांनी प्रत्येक वेळी त्यांना मदत केली आणि म्हणूनच दिंडोशी हा बालेकिल्ला शिवसेनेचा राहिला. अपवाद होता फक्त 2009चा. त्याला कारणही तसंच होतं, मनसे Rajthackeray यांनी वेगळा पक्ष स्थापन केला, त्यामुळे मराठी मतांमध्ये फूट पडली आणि त्याचा फटका त्यावेळी सुनील प्रभूंना बसला. 2000 मतांनी सुनील प्रभू त्यावेळी पराभूत झाले होते. पण आश्चर्याची गोष्ट म्हणजे शालिनी ठाकरे यांना जवळजवळ 30,000 मतं त्या मतदारसंघात पडली होती.
ही स्थिती goregaon मध्ये झाली. goregaon मध्ये आमदार शिवसेनेचा, नगरसेवक जे 7 होते त्याच्यामध्ये 5 शिवसेनेचे आणि 2 भाजपचे, आणि ते नेहमी निवडून यायचे. कारण बघा, भाजपचं फार मोठं काम goregaon त असं नाही नाही म्हणायला विद्या ठाकूर, जयप्रकाश ठाकूर, दिलीप पटेल यांनी कामं केली आहे त्यांच्या त्यांच्या वॉर्डात. आता जर 50 आणि 58, 50 मधून विद्या ठाकूर निवडून यायच्या, 58 मधून सतत दिलीप पटेल निवडून यायचे. ते ठरलेलंच होतं. शिवसेनेने 5 लढवायच्या, भाजपने 2 लढवायच्या आणि मिळून मिल बाटके खाएंगे अशी त्यावेळची ती स्थिती होती. त्यामुळे भाजप आणि शिवसेनेचं म्हणण्यापेक्षा युतीचं goregaon मध्ये वर्चस्व होतं. 2014ला परिस्थिती काहीशी बिघडली. 2014ला 4,500 मतांनी सुभाष देसाई यांचा पराभव झाला आणि भाजपच्या विद्या ठाकूर या स्वबळावर तिकडे निवडून आल्या. हे 4,500 मतांचं जर गणित पाहिलं तर तुमच्या एक गोष्ट लक्षात येईल, मनसेने जी 6,600 मतं खाल्ली ती मराठी माणसाची खाल्ली आणि त्याचा फटका साहजिकच सुभाष देसाई यांना बसला. मात्र त्यानंतर परिस्थिती बदलत गेली. goregaon मध्ये आजची परिस्थिती काय आहे तर आता पूर्वीसारखे दिवस शिवसेनेला येणार का की ते कार्यकर्ते त्यावेळचे पदाधिकारी ही फक्त आठवण राहणार याची चर्चा जर सुरू झाली तर आश्चर्य वाटायला नको. त्यावेळचा काळ, आजचा काळ. तुम्ही 2 चित्रपट डोळ्यासमोर ठेवा. एक चित्रपट म्हणजे दोस्त, धर्मेंद्र आणि शत्रुघ्न सिन्हा, त्यांचं जर पोस्टर पाहिलं तर त्याच्यामध्ये दोघं एकमेकांना मिठी मारताना दिसत आहेत. आणि दुसरा जो चित्रपट आहे तो म्हणजे दिवार, अमिताभ बच्चन आणि शशी कपूर एकमेकांकडे पाठ करून उभे आहेत. जेव्हा एकमेकांकडे पाठ करण्याची वेळ येते तेव्हा अधोगती ही सुरू होते. ठाकरे गट म्हणजे आजची Shivsena, म्हणजे जी ठाकरे गट आहे त्याची ती स्थिती आज goregaon मध्ये आहे. आज goregaon मध्ये तालमेल नाही, पदाधिकारी एकमेकाला पाण्यात पाहतात, वरून सर्व दाखवतात, पण मागच्या दाराने जर बघाल तर आजही ठाकरे गटामध्ये तेवढाच संघर्ष दिसून येतो. आम्हाला पद का नाही मिळालं, आम्ही पदाधिकारी का नाही, आमच्यावर जबाबदारी काय नाही, असे सांगणारे अनेक पदाधिकारी आहेत. मग ते निवडणुकीपासून, प्रचारापासून हळूहळू स्वतःला एकतर दूर ठेवतात. अच्छा, दूर नाही ठेवलं तर नाटक करतात की आम्ही आतमध्ये आहे, आणि पडद्यामागून सूत्र अशी हलवतात की ज्याचा अनुभव अमोल कीर्तीकर यांना आला. अमोल कीर्तीकर यांचा पराभव झाला. goregaon त हळूहळू मराठी माणसं कमी होत आहेत, याचं देखील दुःख हे अनेक मराठी माणसाला आहे, कारण त्याचा फटका हा ठाकरे गटाला बसलाय. मराठी माणसं कमी होणं, परप्रांतीय गुजराती मतदार वाढणं भाजपसाठी फायद्याचं आणि ठाकरे गटासाठी ते नुकसानाचं. पण मला एक प्रश्न हा त्यावेळच्या नगरसेवकांना विचारायचा आहे, म्हणजे 1990 नंतर ते 2010 पर्यंतच्या मराठी माणूस बाहेर का गेला किंवा goregaon मध्ये परप्रांतीयांची मतं का वाढली? आज अनेक झोपड्या होत्या. 1995 नंतर जर तुम्ही बघाल तर goregaon पूर्व आणि पश्चिमेकडे अनेक झोपड्या उभ्या राहिल्या आणि त्या झोपड्यांमध्ये आलं कोण राहिला तर ते परप्रांतीय आलं. मग या झोपड्यांना परवानगी कोणी दिली? त्यावेळचे नगरसेवक कोण होते? तेव्हाच जर अडवलं असतं, त्यांना परवानगी दिली नसती, त्यांना झोपड्या बांधायला दिल्या नसता तर कदाचित goregaon ची परिस्थिती वेगळी असती. पण शेवटी पैसा बोलताय, त्यामुळे goregaon पूर्व आणि पश्चिमेकडे 1990-92च्या काळात ज्या 70 ते 80 हजार झोपड्या होत्या तिथे आता 1-1.25 लाखाच्या घरात ते गेलंय. त्यामुळे निश्चितपणे मी दोष हा त्यावेळच्या काही माजी नगरसेवकांना देईन. दुसरी गोष्ट अशी आहे की आपापसात न जमणं. आज शाखेमध्ये एखादा कार्यक्रम घ्यायचा असता तर माणसं जमा करताना दमछाक होते पदाधिकाऱ्यांची, माणसं सहजासहजी मिळत नाही. पूर्वीचा काळ वेगळा होता. पूर्वी रिलायन्सवर मोर्चा काढायचा आहे, BSES वर मोर्चा काढायचा आहे, एखाद्या कॉलेजवर मोर्चा काढायचा आहे, महानगरपालिकेवर मोर्चा काढायचा आहे, तर सकाळी 8 वाजल्यापासून मोर्चा असायचा 11चा, पण 8, 8:30 वाजल्यापासून महिला पुरुष हातामध्ये झेंडे फलक घेऊन उभे असायचे शाखेच्या बाहेर. आज तशी परिस्थिती नाहीये. 10चा टाइम ठेवला तरी 11:30 12 वाजेपर्यंत 100 लोक तिथे जमत नाही. याचा विचार हा पक्ष नेतृत्वाने करायला पाहिजे. चांगले पदाधिकारी नेमले पाहिजे जे खरंच बाळासाहेबांचा विचार घेऊन पुढे चालतील, मराठी माणसाचं हित जोपासतील आणि जिधर पैसा मिलेगा उधर झुकेंगे ही वृत्ती आहे, हे जे सोडतील अशा पदाधिकाऱ्यांना ठाकरे गटाच्या नेतृत्वाने goregaon संधी दिली पाहिजे. तीच गत आज दिंडोशीमध्ये आहे. दिंडोशीमध्ये सुद्धा हळूहळू हळू आज सुनील प्रभू हे 5,500-6 हजार मतांनी विजयी झाले आहेत. ते एकटा किल्ला तिथे लढवत आहेत, बाकी पदाधिकारी काय फारसे सक्रिय दिसत नाहीत. तर मला असं वाटतं की दिंडोशी आणि goregaon हे दोन मतदारसंघ आहेत जे असे आहेत आज जर तुम्ही बघाल तर मागाठणे, दहिसर, कांदिवली, कांदिवली पूर्व, चारकोप, मलाड या मतदारसंघामध्ये Shivsena म्हणजे ठाकरे गट आणि मराठी माणूस हा कधीच मागे पडलाय. तिथे गुजराती परप्रांतीय यांनी भरारी मारलेली आहे. आज हे दोन मतदारसंघ उरले आहेत, एक आहे दिंडोशी आणि दुसरा आहे goregaon. आजही goregaon त मराठी मतदार मोठ्या प्रमाणावर आहे, जवळजवळ 1.25 लाख मतदार आहे, कमी नाही, पण तोही विखुरला गेला आहे. आज ठाकरे गटाची ती जबाबदारी आहे. म्हणजे एकीकडे सुभाष देसाई आणि त्यांचे सहकारी जे आहेत, जे ज्येष्ठ पदाधिकारी आहेत, त्यांची जबाबदारी आहे की आपल्या कार्यकर्त्यांना, आपल्या पदाधिकाऱ्यांना सोबत घेऊन आपले हे मतदार कसे वाचवता येतील. आणि त्याचबरोबर दिंडोशीमध्ये सुनील प्रभू यांची जबाबदारी आहे की चांगले पदाधिकारी देऊन चांगल्या कार्यकर्त्यांना पुढे आणून दिंडोशी हा मतदारसंघ कसा राखता येईल. शेवटी असं आहे की गुजरा हुआ जमाना आता नाही दोबारा.
खरंच असं होणार का? goregaon आणि दिंडोशीमध्ये जे सुगीचे दिवस एक काळ होते शिवसेनेला आणि आताच्या ठाकरे गटाला, ते पुन्हा येणार का? किंवा आपल्याला असंच म्हणावं लागणार की वो एक समय था? हे सर्व विचार करण्याची वेळ आली आहे. goregaon आणि दिंडोशीमध्ये जर पुन्हा एकदा शिवसेनेला आपली मशाल पेटवायची असेल, शिवसेनेला चांगले दिवस हवे असतील तर निश्चितपणे चांगल्या पदाधिकाऱ्यांना संधी देणं गरजेचं आहे. लोकांचे प्रश्न सोडवण्याची गरज आहे, लोकांसाठी रस्त्यावर उतरण्याची गरज आहे, आपापसातील मतभेद आणि संघर्ष मिटवण्याची गरज आहे. जर हे सगळं शक्य झालं तरच goregaon आणि दिंडोशीमध्ये ठाकरे गटाला चांगले दिवस येईल, अन्यथा आपण त्या आठवणी म्हणूनच जुन्या गोष्टी काढत राहू. मी अमित जोशी पुन्हा एकदा रविवारी राजकीय विषय घेऊन तुमच्या समोर येईन, तोपर्यंत तुमची रजा घेतो. जय हिंद, जय Maharashtra.